हॅलो मैत्रिणींनो, नमस्कार. कशा आहात ना? तर आज मी काय बनवते, तर मी घेतलेले मोड आलेले मूग आणि मोड आलेल्या मुगापासून मी काय बनवते हे तुम्ही शेवटपर्यंत आवर्जून पहा. एक कांदा घेतलेला आहे, तो मी छान असा बारीक कट करून घेते आणि एक टॅमॅटोही घेतलेला आहे मी. तर टॅमॅटोही मी बारीकच कट करून घेणार आहे छान असा. मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत जा. एक लाईक, एक कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ओलं खोबरं घेतलेलं आहे. साहजिक हे ऑप्शनली राहील, तुमच्याकडं सुकं असलं तरी तुम्ही सुकं घेऊ शकता. तर माझ्याकडे अवेलेबल होतं तसं मी घेतलं. तर ओल्या खोबऱ्याचे मी छान बारीक तुकडे करून घेतलेले, कोथिंबीर घेतलेली आहे आणि मूग. मग मी काय काय बनवते हे शेवटपर्यंत पहा. मोड आलेले मूग, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टॅमॅटो, बारीक चिरलेलं खोबरं, लसूण, आलं आणि कांदा. तर यापासून मी काय बनवते हे शेवटपर्यंत पाहायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये आवर्जून सांगा. मी कांदा घेतलेला आहे. कांदा मी छान असा ब्राऊन होस्तोपर्यंत परतून घेणार आहे. तशी तुम्हाला आयडिया तर आलीच असणार आहे, पण शेवटपर्यंत एकदा तरी व्हिडिओ नक्की पहा. तर मी कांदा परतताना त्यामध्ये आलं आणि लसूण सोबतच घालून घेते, कारण की आलं आणि लसूण हेही छान परतलं गेल्यावरती तुमच्या भाजीला चव ही अप्रतिम लागते, ती कुठलीही असली तरी. तर मी कांदा आणि लसूण आलं हे एकत्र छान असं ब्राऊन होस्तपर्यंत परतून घेणार आहे आणि ते परतून झाल्यानंतर मी परतून घेणार आहे ओलं खोबरं. तर ओल्या खोबऱ्याऐवजी तुम्ही सुकंही ॲड करू शकता, पण ओलं खोबरं टाकलं की भाजीला एक छान अशी चव येते. Because आपण ओल्या खोबऱ्याचं एक नारळाचं दूध हे पण घेतो, त्यावेळेस ते एक त्याचा एक रस असतो, ती चव खूप छान असते आणि तुमच्या ओल्या खोबऱ्याने भाजीला तीच चव येते. म्हणून मी प्रत्येक वेळेस ओलं खोबरं ॲड करते, कारण की घरात असतं म्हणून. तर ओलं खोबरं, कांदा, लसूण हे सगळं मी छान असं परतून घेणार आहे. मग एका भांड्यामध्ये मी ते काढून घेते आहे आणि साहजिक काढून घेतलं म्हणजे ते मिक्सरच्या भांड्यात मी वाटून घेणार. तर वाटण आपलं थंड करून घ्यायचं, जो मसाला परतला आहे तो थंड करून घ्यायचा. त्यानंतर छान असा बारीक असं आपलं मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचा. त्यानंतर मी घेतलेला आहे कुकर. कुकरमध्ये मी टाकलेलं आहे तेल. तर तेल टाकून मी कढीपत्त्याला तडका दिला. त्यानंतर मी कांदा टाकलेला आहे. कांदाही मी छान असा परतून घेणार आहे, चांगला ब्राऊन कलर होईस तोपर्यंत. कांदा परतल्यानंतर कांदा छान असा परतून झाल्यानंतर मी त्यामध्ये ॲड करणार आहे ते म्हणजे टॅमॅटो. पहा, कांदाही छान परतून झालेला आहे आणि त्यामध्ये लास्ट वन ॲड करणार आहे मी टॅमॅटो. तर टॅमॅटोही मी बारीक असा परतून बारीक चिरून घेतलेला, तोही छान परतून घेणार आहे आणि तो परतत असताना मी त्यामध्ये जिरं, हिंग वगैरे घालून घेणार आहे. तर साहजिक आहे, कोणाला आवडतं कोणाला आवडत नाही, पण जिरं, हिंग आणि मोहरी ही फोडणी पण माझ्याकडं मी मोहरी ॲड करत नाही, because माझ्या मुलींना आवडत नाही म्हणून थोडीशी एक गोष्ट ती मायनस करू शकते, पण तुम्ही ॲड करू शकता. अजूनही त्यामध्ये तुम्ही आपलं तमालपत्र, तेजपत्ता असतो तोही ॲड करू शकता, त्याने खूप छान अशी चव येते. तर मी त्यामध्ये मसाले ॲड करते, कांदा लसूण मसाला, मटण मसाला, संडे मसाला, लाल तिखट आणि धना पावडर. साहजिक आहे, कोथिंबीर जरी असली तरी धना पावडर ॲड करायची का? हो, तुम्ही करूही शकता किंवा तुम्ही वाटणामध्ये अखंड धने जे असतात तेही भाजून घालू शकता, खूप छान लागती चव. आणि मसाला मी छान परतून घेते. त्यानंतर मी त्यामध्ये ॲड केलेले जे मोड आलेले मूग होते ते. मैत्रिणींनो, मोड आलेले मूग, मटकी, हुलगे, हरभरे हे तुम्ही खात जा, because त्याच्यामध्ये जे प्रोटीन्स आहेत ते आपल्या दुसऱ्या भाज्यांमध्ये नसतात. आणि जेवढं तुम्ही पावसाळ्या आणि थंडीमध्ये हे खाल कडधान्य तेवढं तुमच्या शरीरासाठी खूप चांगलं असतं. तर नेहमी आमच्या घरात एक मोड आलेली भाजी आणि एक सुकी भाजी असं दोन पदार्थ हे होतातच. तर छान मी परतून घेतलेलं आहे. मग जो मसाला वाटला होता तोही त्यामध्ये मी ॲड केला, चवीनुसार मीठ ॲड केलं आणि दोन्ही गोष्टी मी छान मिक्स करून घेतल्या. तर आपलं मसाला आणि मोड आलेले मूग एकत्र छान असे मिक्स झाले का तुम्हाला हवे तेवढं तुम्ही भाजीमध्ये पाणी ॲड करू शकता. साहजिक आहे, मी 5 ते 6 माणसांची करते आहे, तर 5 ते 6 माणसांपुरतं मला जेवढं पाणी लागतं मी तेवढं ॲड करून घेणार. आणि कुकरला तुमची भाजी एवढी सुंदर होते, टाईमही वाया जात नाही, तुमचा गॅसही वेस्ट होत नाही. 1 ते 2 शिट्ट्यांमध्ये तुमची भाजी अफोस अशी चमचमीत तर्रीदार रस्सेदार रेडी होते. आणि मोड आलेली ही हुसळ मुगाची नक्की शेवटपर्यंत पाहून मला सांगा कशी वाटतीये म्हणून, कोणाकोणाला आवडतीये नाही आवडती आवर्जून सांगा. 2 ते 3 शिट्ट्या घेतल्या, त्यानंतर कुकर छान असा थंड झालेला होता म्हणून मी म्हटलं चला भाजी चेक करूया. पहा मैत्रिणींनो, एकदम तर्रीदार भाजी झालेली होती. मोड आलेल्या मुगाची हुसळ कशी झाली आहे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आवर्जून सांगा. एक लाईक एक सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओसोबत. बाय.